सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी मोहन बोरकर. सध्या आपण जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी उभे आहोत. रेटर इंडिया लिमिटेड विंग तालुका खंडाळा येथील कामगार गेले कित्येक दिवस संपावर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि त्यांनी कशासाठी संप पुकारलेला आहे. मी त्यांच्याशी बोलतो. काय नाव सर आपलं?
प्रकाश काळे.
नेमकं आता तुम्ही किती दिवस झाले हा संप केलाय?
1 एप्रिल पासून.
1 एप्रिल पासून. यामध्ये तुमच्या काय काय मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की 25 लोकांना बडतर्फ केलंय. त्यानंतर जवळजवळ 35 ते 35च्या दरम्यान लोकांना बाहेर ठेवलंय. अशी टोटल 63 लोक आमची बाहेर आहेत. आणि व्यवस्थापन फक्त युनियन पाठीमागे घ्या, ह्याच्यावरती आज 3 वर्ष झाली युनियन केल्यानंतर हेच चालू आहे की जेणेकरून कशी युनियन फोडता येईल आपल्याला, पण आमची एकजुटी किंवा युनियन संघटना काय असते हे पण आम्ही व्यवस्थापनाला आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही वाटचाल पण करत गेले 1.5 वर्षात तिसरा संप आहे आमचा, तरी व्यवस्थापन कोणतीही दखल देत नाही किंवा आम्हाला जुमानत नाही. आज 350 लोकांच्या फॅमिली अंधारात आहेत, तरी सुद्धा विचार व्यवस्थापन करत नाही. आज त्या कंपनीत आम्ही 10-12 वर्ष कामं केली, ते व्यवस्थापन विसरतंय का तर फक्त युनियन केली म्हणून. युनियन कारण केली की तो गुन्हेगार असं व्यवस्थापनाच्या दृष्टीतनं हा मतभेद चालू आहे. दुसरी गोष्ट, ह्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे किंवा आमचा आवाज वरपर्यंत गेला पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला शिंदे साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी आलो. त्याच्या मागचं एक कारण असं आहे की शिंदे साहेब एक गेले 40 वर्ष कामगार क्षेत्रात कामगार नेते म्हणून काम करतात. त्यानंतर मोठे नेतृत्व म्हणलं तर पवार साहेब आहेत. पवार साहेबांनी तर टाटा मोटर, बजाज भरपूर असे मोठमोठे आंदोलन त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांचं व्यवस्थित करून दिलेलं आहे. अशी आम्हाला आशा आहे की शिंदे साहेब आम्हाला न्याय मिळवून देतील आणि शिंदे साहेब आम्हाला शेवटपर्यंत आमचा न्याय मिळवून मला योग्य ते मार्ग दाखवून व्यवस्थित पद्धतीनं आमचा जे आता व्यवस्थापन आणि आमचा जो संघर्ष चाललाय हे कुठेतरी संगनमत करून योग्य मार्ग काढतील या आशा आहे. म्हणून शिंदे साहेबांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी फॉर्म भरण्यासाठी इथं आज शिंदे साहेबांच्या आलेलो आहे.
म्हणजे जेवढे संपावर आहात तेवढे सर्व कामगार इथे तुम्ही आले.
हा, जेवढे संपावर आहेत तेवढे आम्ही सर्व इथं आलेलो आहे.
आता त्यांच्याशी काय बोलणं किंवा काय चर्चा वगैरे काय झाली का नाही नाही, शिंदे साहेबांशी.
व्यवस्थापनाशी का? हा, शिंदे साहेबांशी आज तर काही चर्चा झाली नाही. त्याचं कारण असं की एवढं पब्लिक तुम्ही बघतायच, त्यामुळं त्यांना फक्त दाखवून दिलं की आमचा पाठिंबा आहे त्यांना. शिवाय आमची त्यांच्याशी 2-3 वेळा भेट झालेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 100% ह्यातून मार्ग काढू. आणि त्यांनी 2006ला, असं नाही की ही पहिली वेळ आहे त्यांची, त्याच कंपनी सुजन म्हणून एक आमचीच पहिली कंपनीचं नाव होतं सुजन, त्यानंतर टेकओव्हर झाल्यानंतर रिएटर नाव झालं. सुजनच्या काळात पण शिंदे साहेबांनी तिथं सपोर्ट करून कामगारांच्या पाठीशी उभं राहून तिथून मार्ग काढलेला होता. आम्हाला पण आशा आहे की आता पण रिएटर मध्ये सुद्धा 350 जणांचा विचार शिंदे साहेब करणारच आणि आम्हाला योग्य न्याय मिळवून शिंदे साहेब देतीलच. शिवाय सुप्रियाताईंना पण भेटलेलो आहे आम्ही, पवार साहेबांना पण भेटलेलो आहे आम्ही. त्यांनी सुद्धा शिंदे साहेबांना फोर्स केलाय की तुम्ही ह्यात लक्ष द्या आणि या लोकांचा भरपूर दिवसाचा विषय हा पेंडिंग आहे, तो पेंडिंग विषय सोडवा. शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की सोडवतो म्हणून.
मला सांगा, बडतर्फ करण्यामागचं कंपनीचं नेमकं कारण काय?
बडतर्फ करण्यामागचं कंपनीचं कारण की युनियन केली आम्ही, युनियन केली की तो गुन्हेगार ठरलो आम्ही. वेगवेगळ्या कारणावरून कुणाला दमदाटी केली, असं खोटे नाटे आरोप केले, अशा गोष्टी वेगवेगळ्या कारणावर युनियन मध्ये नाही ती मस्त त्याने चोऱ्या करू द्या, ती गुन्हेगार नाहीत. आमच्याकडे तसे डॉक्युमेंट आहेत त्यांची सगळ्यांची, कुठे कोणी काय केलंय ते, पण ती गुन्हेगार नाहीत. हा आमच्यावरती मोठा अन्याय होतो का तर युनियन केली म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि आमच्यावरती कारवाई करून चौकशा, खोट्या चौकशा, चौकशीच्या द्वारे आम्हाला कुणाला टर्मिनेट केलंय, कुणाला सस्पेंड केलंय, काही लोक बाहेर आहेत.
ते तुम्ही आता हे असं संपावर जाताय म्हणून कंपनी टार्गेट किती करते असं म्हणायचंय तुम्हाला?
संपा जातो म्हणून नाही, ह्याच्या मागचं कारण असं आहे कंपनीला आमच्या युनियन नको आहे, हे कारण आहे.
मग
आणि आमच्या कामगारांना युनियन पाहिजे, हा आमच्या घटनेत दिलेला अधिकार आहे.
बरोबर.
पण घटनेला न जुमानणारं आमचं व्यवस्थापन आहे, त्यामुळे हे आमचा छळ मांडला व्यवस्थापनानं. त्यासाठी आम्हाला मोठ्या आवाजाची गरज आहे. त्यासाठी शिंदे साहेबांनी आम्हाला सपोर्ट करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. शिंदे साहेब यातून मार्ग काढतील.
धन्यवाद. आता रिएटर कंपनीच्या कामगारांनी त्यांच्या संघटनेनं, ज्या युनियननं सांगितलं की आम्ही शिंदे साहेबांना सपोर्ट करतोय आणि शिंदे साहेबांना सपोर्ट करणार आहोत, शिंदे साहेब आम्हाला न्याय मिळवून देतील. बघूया काय होतंय ते. मला एक विचारायचं होतं, याच्या अगोदर तुम्ही उदयन महाराजांच्याकडे गेलता, उदयन महाराजांना जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मागच्याच मला वाटते संपाला प्रश्न मांडून तो एक तुमचा संप इथं बसलेला, तुम्ही आंदोलनाला प्रश्न मार्गी लावला, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल महाराजांच्याकडे पण त्यानंतर 2-3 मिटिंगा लागल्या. महाराज म्हणतात की लोकल जे राजकीय आहेत ते अडथळे आणतात, त्यामुळे महाराजांनी काय जास्त म्हणजे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे काय ते
राजकीय म्हणजे कोण?
राजकीय म्हणजे लोकल पुढारी, राजकीय पुढारी त्यांनी, त्यामुळे महाराजांनी सरळ सरळ सांगितलं की राजकीय पुढारी अडथळा आणतात, त्यामुळे मी काय जास्त काही करू शकत नाही, असा विषय झालेला त्यावेळी.
ठीक आहे बघा, आता मग तुम्ही जे सपोर्ट केला आता शिंदे साहेबांना, हा तुमचा युनियनचा पूर्ण एकमताने केलाय?
हा एक मताने केलेला आहे आम्ही.
असा तुमचा विचार झाला?
जर एक मताने केलं नसतं तर आज आम्ही 350 आलो नसतो ना, घरी बसलो असतो ना मग.
म्हणजे आता तुम्ही 350ची युनियन इथे सर्वजण तुम्ही आलेला.
सर्वजण.
बघूयात शिंदे साहेब कसे रियटर कंपनीच्या या कामगारांना न्याय देतात. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.